काय करते?
का हो ठेकेदार, हे काय चालू आहे तुमचं?
हा बोल ना भाऊ. अरे आपल्या राजांची डिझाईन काढायची, जशी किल्ल्यांना राहते ना तशी त्या पद्धतीनं बनवायची आपल्याला.
हा, चांगले बनवा बरं का,
एकच नंबर पाहता खरी ते कसं एकदम म्हणजे नागखोळा चाळीसगाव डोळा करते आपल्याला डायरेक्ट एकदम.
म्हणजे पब्लिक खुश झाले पाहिजे डिझाईन पाहून.
तुम्ही नुसते म्हणशाल ना एकदम टाकाटाक बनवून टाकू. आता झाली, आता खाली सुरुवात झाली अजून आहे ना, याला मस्तपैकी हे बनवायचे, अशा खिंड बनवायचे डायरेक्ट.
हा, खिंडा बनवायचे.
एकदम बेडिंग इंजिनियर प्लॅन बनवा एकदम भारी.
हो, मग डायरेक्ट राजांचे शिवाजी राजांचे जे किल्ले ना या पद्धतीनं बनवायचे, कारण आपण शिवाजी राजांचे रक्ताचे माणसं आहे.
हा हा, बरं बरं.
जय शिवाजी, जय भवानी.
जय भवानी.
एकदम बेडिंग प्लेन.
आमचे बाय भाऊ इकडे बांधू राहिले बरं कामाचं. तर आता हे सा डायरेक्ट किल्ल्यासारखे बनवायचे आता सोमनाथ भाऊच्या काम. हे आमचे राजे बा कशा पाट्या बिट्या मस्त धुईत्या पाहून घ्या, एकदम टाकाटक. राजेवर पाहा ना हो थोडी. हां मग असे आली पाहिजे ना सगळं. तेव्हा ते संजय भाऊ आता काम आटपायचा वेळ आला तर द्वारे बेरे गोंधळ राहिले आणि हा बाल्या आमचं नाही सगळ्यांनाच घेऊन पळू राहिला. कराय बाल्या, बाल्या हो बाल्या, काय पाहू राहिला रे पटापट.
अय, हे खाली आहे ना सामायिक.
काय करते?
का हो ठेकेदार, हे काय चालू आहे तुमचं?
हा बोल ना भाऊ. अरे आपल्या राजांची डिझाईन काढायची, जशी किल्ल्यांना राहते ना तशी त्या पद्धतीनं बनवायची आपल्याला.
हा, चांगले बनवा बरं का,
एकच नंबर पाहता खरी ते कसं एकदम म्हणजे नागखोळा चाळीसगाव डोळा करते आपल्याला डायरेक्ट एकदम.
म्हणजे पब्लिक खुश झाले पाहिजे डिझाईन पाहून.
तुम्ही नुसते म्हणशाल ना एकदम टाकाटाक बनवून टाकू. आता झाली, आता खाली सुरुवात झाली अजून आहे ना, याला मस्तपैकी हे बनवायचे, अशा खिंड बनवायचे डायरेक्ट.
हा, खिंडा बनवायचे.
एकदम बेडिंग इंजिनियर प्लॅन बनवा एकदम भारी.
हो, मग डायरेक्ट राजांचे शिवाजी राजांचे जे किल्ले ना या पद्धतीनं बनवायचे, कारण आपण शिवाजी राजांचे रक्ताचे माणसं आहे.
हा हा, बरं बरं.
जय शिवाजी, जय भवानी.
जय भवानी.
एकदम बेडिंग प्लेन.
आमचे बाय भाऊ इकडे बांधू राहिले बरं कामाचं. तर आता हे सा डायरेक्ट किल्ल्यासारखे बनवायचे आता सोमनाथ भाऊच्या काम. हे आमचे राजे बा कशा पाट्या बिट्या मस्त धुईत्या पाहून घ्या, एकदम टाकाटक. राजेवर पाहा ना हो थोडी. हां मग असे आली पाहिजे ना सगळं. तेव्हा ते संजय भाऊ आता काम आटपायचा वेळ आला तर द्वारे बेरे गोंधळ राहिले आणि हा बाल्या आमचं नाही सगळ्यांनाच घेऊन पळू राहिला. कराय बाल्या, बाल्या हो बाल्या, काय पाहू राहिला रे पटापट.
अय, हे खाली आहे ना सामायिक.
चारों तरफ है मेरे ही चर्चे, होठों पे है बस मेरा नाम.